Sanej Ayurvedic food supplement and medicine. Nashik शहराच्या इंदिरानगर भागात राहणारे सहाने परिवारातील पती-पत्नीनं मुलीसह आत्महत्या केल्याची खळबळजनक घटना घडली आहे. त्याबाबत मिळालेली माहिती अशी की विजय माणिकराव, पत्नी ज्ञानेश्वरी विजय सहाने व त्यांची मुलगी अनन्या विजय सहाने या तिघांनी इंदिरानगर भागातील एका घरात आत्महत्या केली. आत्महत्या का केली याचं कारण मात्र निश्चित झालेलं नाही. याबाबत अधिक माहिती घेण्याचं काम पोलिसांकडून सुरू आहे. ही घटना शेजारी राहणाऱ्या नागरिकांना कळताच त्यांनी पोलिसांना कळवले. पोलिसांनी तत्काळ घटनास्थळी धाव घेत इंदिरानगर पोलीस या घटनेचा पुढील तपास करत आहेत. दरम्यान या घटनेनं इंदिरानगर परिसरात एकच खळबळ उडाली आहे. Paras mobile accessories and electronics, mobile व TV रिपेरी, मोबाईल व सर्व डिश रिचार्ज. आमचा पत्ता 34/2/39, 70 foot road, new Padshahpeth, Solapur. Mobile number 7744996658 आणि 9545468473.